आज आपण अशा व्यक्तीशी भेटणार आहोत ज्या व्यक्तीनं आपल्या खेळाच्या कर्तृत्वावर एवढी गरुड झेप घेतलेली आहे की त्या गरुड झेपेविषयी आपण कल्पनाही करू शकत नाही. आज सामान्य कुटुंबातून ज्या खेळाच्या दमावरती आज त्यांनी असामान्य व्यक्तिमत्व आणि असामान्य कर्तृत्वाची झेप जी घेतलेली आहे त्या कर्तृत्वाविषयी आपण एक 2 मिनिटाच्या बाईटमध्ये त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांचं नाव, त्यांचं गाव आणि त्यांचं कर्तृत्व आज जगाच्या समोर, या भारताच्या समोर एक आदर्श, त्यांचा असं आदर्शवत कर्तृत्व आहे. आणि ज्या बेसबॉल स्पर्धेमध्ये भारताचं त्या नेतृत्व करतात त्याच्याविषयी आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया आणि या भारताच्या कन्येविषयी, महाराष्ट्राच्या कन्येविषयी आणि बारामतीच्या या कन्येविषयी आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊया. मॅडम, आपला सर्वात परिचय थोडक्यात सांगा की आपण काय होता आणि आज आपल्या खेळाच्या कर्तृत्वाच्या ह्याच्यावरती जी तुम्ही गरुड झेप घेतलेली आहे त्याच्याविषयी आमच्या दर्शकांना काय सांगाल?
नमस्कार, मी रेश्मा पुणेकर, भारतीय बेसबॉल संघाची कर्णधार. थोडक्यात माझा परिचय सांगायचा म्हटलं तर मी बारामती तालुक्यातील करडोली हे माझं एक जिरायत पट्ट्यातलं गाव आहे आणि तिथली मी मेंढपाळाची एक मुलगी. अतिशय सामान्य कुटुंबातून आली, भारतीय बेसबॉल संघाची कर्णधार झाले. थोडक्यात माझा मी तुम्हाला परिचय सांगते की 12-13 वर्षाचा माझा हा प्रवास आहे आणि 12-13 वर्षाच्या प्रवासामध्ये मी कुठेतरी भारतीय बेसबॉल संघाचे कर्णधार झाले. तर याच्या पाठीमागचं जे 12-13 वर्षाचं माझं जे कष्ट होतं किंवा त्याच्यामध्ये जे माझी सातत्य होती ती मी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला, प्रॅक्टिस करत गेले, घरातून सपोर्ट मिळत गेला. समाजातील असे भरपूर काही लोक आहेत की त्या लोकांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. त्यातलंच एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर काका आहेत, देवकाते काका, की अगदी वडिलासारखे जे मला त्यांनी प्रेम, माया, आपुलकी जी दिली की माझ्या पडत्या काळामध्ये ते मला उभे राहिले. की ह्याच्या पाठीमागची भावना एकच की मदत करणे नसून की बाबा एक गरिबाची मुलगी आहे आणि ती मुलगी आज इथपर्यंत खेळते आणि ती मुलगी एवढ्या लेवलपर्यंत पोहोचते. तर ह्या सगळ्या गोष्टीतून अशा लोकांनी मला मदत केली आणि त्या मदतीतून मी आज इथपर्यंत पोहोचले. महाराष्ट्राचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मला मिळाला, अनेक पदके मला राष्ट्रीय लेवलला मिळालेले आहेत, इंटरनॅशनलला मिळालेले आहेत, राज्यस्तरीयला मिळालेले आहेत. या सगळ्याच्या प्रयत्नातून 12-13 वर्ष खेळल्यानंतर न कुठंतरी खेळाडूला सुद्धा त्याचं एक कौटुंबिक असतं किंवा बाकीचे जे आर्थिक गोष्टी असतात या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी खेळाडूला सुद्धा जॉबची गरज असते. त्याच्यातून मी आता पुणे महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी स्पोर्ट्स सर म्हणून त्या ठिकाणी मी कामावरती रुजू आहे. याचंच एक हे मला 12-13 वर्षाचं फळ मला त्या ठिकाणी
म्हणजे आपल्या जीवनामध्ये पहिले जे असतात ते गुरु असतात, आपले आई वडील गुरु असतात. त्याच्यामध्ये आपल्याला जो दुसरे गुरु असतात ते श्री गणेशा, म्हणजे अक्षराचा श्री गणेशा शिकवणारे MD सरांच्या सारखे गुरु असतात. त्याच्यानंतर तुमच्या जीवनातले जे गॉडफादर, खरे गुरु, हे काकांच्या रूपाने तुम्हाला मिळाल्याने तुमचं जीवनच बदलून गेलं. मग काका, आता तुमच्या जीवनामध्ये जे काका म्हणजे अनेक काका असतील, पण ह्या काकांच्या विषयी तुम्ही जे भरभरून सांगितलं, तर अजून काय काकांच्या विषयी तुम्ही सांगताल?
अनेक काका आले.
काकांच्या विषयी सांगेल की माझा ज्यावेळेस विवाह सोहळा होता एक 8-9 महिन्यापूर्वी, मी खरं सांगते की काकांना माझं आमंत्रण सांगायचं राहून गेलं. परंतु त्या व्यक्तीला ज्यावेळी कळालं की माझं लग्न आहे, त्यावेळी तो माणूस माझं आमंत्रण नसताना सुद्धा लग्नाला आला. स्टेजवरती आल्यानंतर ना मी ज्यावेळी प्रथमतः काकांना बघितलं त्यावेळेस मी काकांच्या गळ्यामध्ये पडून रडले. कारण ते ह्याच्या पाठीमागचे जे आपुलकी प्रेम माया जे आहे ते त्यांनी मला जे आपलं लॉकडाऊन होतं, कोरोना होता, त्या काळामध्ये त्यांनी मला जे दिलं त्याचंच.
म्हणजे थोडक्यात असं की आनंदाच्या भरामध्ये तो आनंदोत्सव होता, एक शुभविवाहाचा सोहळा होता आणि त्या शुभविवाहाच्या सोहळ्यामध्ये काही गडबडीमध्ये जे आपले गुरु आहेत त्यांना तुम्ही विसरला, पण गुरु तुम्हाला विसरले नाहीत आणि ते तुम्हाला शुभाशीर्वाद देण्यासाठी त्या मंडपाच्या स्टेजवरती पोहोचले. काका, तुमच्या या अत्यंत अशा प्रभावी अशा गरुड झेप घेतलेल्या खेळाच्या खेळाडूविषयी काय सांगताल? त्यांनी आतापर्यंत किती पुरस्कार मिळाले? आमच्या दर्शकांना एकदा जरा 2 मिनिटांमध्ये सांगा की.
तिच्याकडून आता तिनं सांगितलेल्याच गोष्टी आहेत, पण तिच्याकडे जिद्द आणि चिकाटी एवढी गोष्ट आहे की ती हरली हा विषयच माझ्या माझ्या म्हणजे जोपर्यंत ती माझ्या संपर्कात आहे तोपर्यंत हरणं हे तिच्या स्वभावातच नाही. जे काय असेल ते जिंकणंच आहे. हजारो अडचणीवरती मात करून जिंकणे हेच ध्येय गाठणारी एक समाजातली उत्कृष्ट मुलगी म्हणून मी तिच्याकडे.
तर थोडक्यात आपला जे आमचे MD Dadas sir आहेत, जे कराड पाटण शिक्षक बँकेचे आज ते व्हाईस चेअरमन आहेत. 72 वर्षानंतर माण तालुक्याला फार मोठी सुवर्ण संधी मिळालेली आहे. तर MD Dadas sir या खेळाडूविषयी थोडंसं 2 मिनिटात सांगतील.
नमस्कार. खरं तर आज आपण बघतोय तरुण पिढींच्या पुढे आपल्याला आदर्श आयडॉल जर शोधायचे असतील तर त्यातल्या एक आयडॉल म्हणावं तर त्या रेश्माताई पुणेकर असतील. खरं तर अत्यंत खडतर आणि अत्यंत संघर्षमय जो प्रवास म्हणतात तो पाहावा तर त्यांच्या जीवनातला पाहावा. अशा संघर्षमय जीवनामध्ये अनेकाला दीपस्तंभाप्रमाणे मार्ग दाखवण्याचं काम त्यांच्या कर्तृत्वातून होत आहे. खरं तर मुलगी खरं तर म्हटलं की थोडंसं आई वडिलांना पूर्वीच्या काळात ते वाटत होतं, पण आईला, वडिलाला, सर्वांनाच आणि महाराष्ट्राला आणि भारत देशाला अभिमान वाटावं असं व्यक्तिमत्व म्हणजे रेश्माताई पुणेकर. त्यांनी भारताचं बेसबॉलचं कर्णधारपद म्हणून त्या ठिकाणी कर्तव्य 6 वेळा कर्णधार म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे.
भारताचं कॅप्टन.
एवढंच नव्हे तर अनेकदा भारताला मेडल मिळवून देण्यामध्ये, महाराष्ट्राला अनेक मेडल मिळवून देण्यामध्ये खूप मोठी कामगिरी केली. आणि सर्वसामान्य कुटुंबामध्ये जिथं घराला अगदी 10 बाय 10ची रूम म्हटलं तरी अवघड ठरेल, अशा कुटुंबामध्ये संघर्षमय परिस्थितीतून त्यांनी खूप मोठा प्रवास या ठिकाणी केलेला आहे. त्या इतर तरुण मुलींसाठी एक मोठा आयडॉल आहेत. त्यांच्या वाटचालीला या ठिकाणी माणदेशाकडून महत्वाचा सलाम आणि शुभेच्छा. धन्यवाद.
एक मिनिटामध्ये मॅडम, पुणेकर मॅडम, ज्यावेळेस तुम्हाला महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला, शिवछत्रपती पुरस्कार, त्या पुरस्काराचा आनंद तुम्ही कशा प्रकारे व्यक्त केला आणि तुमच्या आईवडिलांना तो आनंद कसा वाटला?
गुल झाला. सेव्ह करा.
ज्यावेळी माझे आई वडील त्या पुरस्कारासाठी आले होते ते मला म्हणत होते की आम्ही पहिल्यांदा तो एवढा मोठा सोहळा त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा तो सोहळा बघितला होता. आणि त्यांच्या आयुष्यात म्हणजे जे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आज ते हयात नाही, आदरणीय दादा त्या ठिकाणी होते, एकनाथ शिंदे साहेब होते, फडणवीस साहेब होते, क्रीडा मंत्री, अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि ते हे मान्यवर सामान्य लोक जे असतात गावाकडचे ते टीव्हीवरती बघत असतात किंवा कुठेतरी त्यांना कानावरती यांची नाव ऐकायला भेटत असतात, परंतु त्या कार्यक्रमामध्ये ते त्यांना समोरासमोर बघत होते. आणि त्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये माननीय अजितदादांनी माझ्या एकटीवरती माझं एवढं भरभरून कौतुक केलं होतं त्या ठिकाणी, तर त्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं होतं. तर ते त्यांच्यासाठी खूप मोठा सन्मान होता.
तर दादांच्या विषयी सांगताना पुणेकर मॅडमच्या हृदयामध्ये थोडंसं चलबिचल झाली, त्यांना भरून आलं. कारण दादा हे महाराष्ट्राचे दादा नव्हते तर पूर्ण भारताचे ते दादा होते.
कुठे आहे मॅडम?
ते खरे कामाचा माणूस होतं.
एक इकडं या साईडला कुठं आहे?
त्यांच्या सांगण्यातून खऱ्या प्रकारे त्यांनी त्यांना दादांना श्रद्धांजली वाहिलेली आहे.
इथं समोरच आहे का स्टेज खाली, स्टेजच्या समोर
तो माणूस आपल्या सर्वातून निघून गेला, परंतु आज असे आपल्या देशाला, महाराष्ट्राला असे हिरे देऊन गेलेत की त्यांचं कौतुक करावं एवढं थोडंच आहे.
इथे एक आहे, स्टेजच्या तिथं समोरच आहे की रेश्माताई
धन्यवाद मॅडम, आमच्या माणदेश न्यूजला भेट दिल्याबद्दल. माणदेश न्यूज परिवाराकडून आपलं सहर्ष असं या बिजोडी नगरीमध्ये स्वागत करतो. या मामू शेठ विरकरांच्या मुलाच्या वैभव आणि कांचिनी योगिता या नवदाम्पत्यास तुम्ही शुभाशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल माणदेश न्यूज तर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
योगिता
आणि असेच तुमची प्रगती आणि असंच तुमचं नाव गरुड झेप घेत राहो, अशीच भरारी घेत राहो, असं मी आपणास अभिनंदन हे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शुभेच्छा द्या.
धन्यवाद.
जय मा.
ओके.